आज दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे राहुल खिल्लारे यांची तडीपारी रद्द करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Group Hingoli यांचे संस्थापक अध्यक्ष राहुलभाऊ खिल्लारे यांच्यावर प्रशासनाने जिल्हाबंदी 2 वर्षासाठी काढलेली आहे. ते खरं सांगायला त्यांनी 2 ते अडीच वर्ष कारावास भोगून आले आहेत. त्यांच्यावर आज म्हणजे 2 ते अडीच वर्षापासून कुठलाही गुन्हा दाखल नाही. गुन्हा दाखल झाल्याशिवाय जबाबंदी काढता येत नाही. तरीसुद्धा आम्ही प्रशासनाला विनंती करण्यासाठी आलो. कलेक्टर साहेबांना आम्ही स्वतः बोललो आहे. कलेक्टर साहेबांसुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याच्यावर योग्य ती कारवाई करू. SP साहेबांनासुद्धा सांगू आणि इथून पुढे आम्ही SP साहेबांनासुद्धा सांगण्याचा विनंती करण्यासाठी जाणारच आहोत. त्यांना सांगतो की आमचे जे राहुलभाऊ खिल्लारे आहेत ते एक सामाजिक संघटना म्हणून सामाजिक कामं करतात, गोरगरीब पोलांची कामं करतात, शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांची कामं करतात. त्यांना इथं राहणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही सगळ्या मिळून जे पॅन्थर ग्रुपचे सगळे सदस्य वगैरे मिळून आम्ही पदाधिकारी मिळून अशी सगळ्यांना विनंती करतो की त्यांचे जे तडीपारीचे आदेश आहेत ते रद्द करण्यात यावेत.